तर तुमच्या मी म्हणजे तुमच्या सर जीवनातला एक प्रसंग मी ऐकला होता, मला तो इथे पण विचारायला आवडेल. तर तुमची जन्म झालेली जी कहाणी होती ती थोडीशी मला आवडेल जाणून घ्यायला.
कहाणी म्हणजे काही गोष्टी निसर्गदत्त असतात, नैसर्गिक असतात. तुम्ही प्रतिपश्चंद्रमध्ये वाचलं असेल की तीन गोष्टी आहेत, एक पुस्तक, प्रवास आणि पाऊस.
हम्म. हम्म.
पूर्ण प्रतिपश्चंद्रमध्ये पाऊस आहे.
बरोबर.
पहिल्या सीनपासून शेवटच्या सीनपर्यंत तुम्हाला जागोजागी म्हणजे पाऊस हे कॅरेक्टर आहे कादंबरीतलं.
हम्म.
सिरीजमध्ये नाही दाखवलं त्यांनी, पण पुस्तकात आहे. दुसरी गोष्ट पूर्ण प्रवास आहे, पूर्ण पहिल्या पानापासून शेवटपर्यंत फक्त प्रवास आहे.
प्रवास.
आणि तिसरं म्हणजे पुस्तक आहे. तर ह्या तीन गोष्टी जन्मापासून मला योगायोगाने त्यासोबत आलेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे माझा जो जन्म झाला तीस जुलै एकोणीसशे एकोणनव्वद, प्रचंड पावसा, जुलै महिना एकदम पावसाचा, आणि घरी आजोबा माझे धार्मिक ग्रंथ वाचत होते, लोक ऐकत ऐकतायत लोक, आणि तर बाबा वाचून त्याचा अर्थ सांगतात. बाहेर पाऊस पडतोय आणि त्याच वेळेस आईला कळा सुरू झाल्या, त्रास सुरू झाला. ताबडतोब बैलगाडी काढली गावापासून एक पाच किलोमीटर अंतरावर प्राथमिक आरोग्य केंद्र, आणि बैलगाडी लागली. बैलगाडीमध्ये म्हणजे आई, दुसऱ्या घरातील एक दोन एक दोन लेडीज, आणि त्यांचा प्रवास म्हणजे सुरू झाला पावसामध्येच.
हम्म.
वरून पाऊस पडतोय, प्रवास सुरू आहे, ते ओपन आहे सगळं.
हम्म.
इमर्जन्सीमध्ये काय कुठून झाकणार त्याला, जसं आहे तसं त्या अवस्थेमध्ये घेऊन चालले.
बरोबर.
आणि आई म्हणते त्या पावसामध्येच तू म्हणजे जर मी जेव्हा जन्मलो तर डायरेक्ट पावसाचे थेंबच अंगावर पडले, असं आहे.
बरोबर.
पावसात जन्मलो बैलगाडीमध्येच, आणि जन्मलो गाडी परत घेतली, झाला मुलगा म्हणून.
हम्म.
म्हणजे हे जे आहे ना, घरी पुस्तक बाबांचं पुस्तक वाचन सुरू होतं, पाऊस होता, आणि माझा जन्मच प्रवासातला आहे.
बरोबर.
त्यामुळे ते तुम्ही केदारनाथमध्ये पण पहा, पूर्ण प्रवास आहे कहाणीच्या नायकाचा.
हम्म.
त्या गोष्टी कुठेतरी निसर्गदत्त असतात, जन्मापासून गोष्टी आहेत, सांगायला छान वाटते.
बरोबर बरोबर.
<laughs>
नाही खरंच, आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे ऍक्च्युली, कारण की तुम्ही जन्मता आणि त्याच वेळेस तुम्हाला आशीर्वाद भेटतो त्या गोष्टींचा, म्हणजे पावसाचा नाही का, म्हणजे ह्या गोष्टींचा आपल्याला ते आशीर्वाद भेटतो आणि आपण तीच गोष्ट पुढे कॅरी करतो आणि ते आपल्या कामातून रिप्रेझेंट होते आज कुठेतरी, तर ते एक भारी वाटतं नाही का.
बरोबर.
दुसरी गोष्ट सर, पुस्तकामध्ये तुम्ही ते हे जे केलं आहे की आजोबांचं घड्याळ, त्याच्यामध्ये तमिळ भाषेमध्ये आकडे वगैरे आहेत, तर हे तुम्हाला कसं सुचलं, त्याचा अभ्यास कसा केला किंवा याचा रेफरन्स तुम्हाला कुठे भेटला?
हो. हां, मग कादंबरी लिहित असताना यांचा एक प्रवास सुरू आहे, मुंबईच्या दिशेनं हे जाता येतं, म्हणजे रविकुमार, प्रियल आणि आदित्य तिघांचा प्रवास सुरू आहे. त्या प्रवासामध्ये तो घड्याळाबद्दल महत्त्व सांगतो, वॉचबद्दल.
हम्म.
तो तिला सांगतो की म्हणजे घड्याळाकडे पाहताना आपण नेहमी चेहऱ्यावर स्म स्मित असलं पाहिजे, हसलं पाहिजे, कारण ही इथली टिकटिक जी सुरू आहे ती म्हणजे आपलं आयुष्य आहे.
हम्म.
एका एका क्षणाक्षणानं सेकंदानं आयुष्य आपलं पाठीमागं पडत चाललंय, आपण जिवंत आहोत या क्षणी, म्हणून असं एक फिलॉसॉफिकल तिथं लिहिलं होतं.
बरोबर. हम्म.
म्हणजे घड्याळाचा उल्लेख मला अशा पद्धतीने घ्यायचा होता. मग काहीतरी वेगळं काहीतरी असावं, नवीन काहीतरी जरा थोडं वेगळं घड्याळ असावं.
हम्म.
मी वॉच पाहायला सुरुवात केली इंटरनेटवर काही, म्हणजे मला प्रत्यक्ष म्हणजे आता हा कहाणीचा नायक आहे रविकुमार, हा आपण नॉर्मली डाव्या हातात घड्याळ घालतो, तो उजव्या हातात घड्याळ घालत असतो असं.
हम्म. हम्म. बरोबर. ओके. हा.
हां, त्याचे कारण त्याचे आजोबा घालायचे तसे, आणि म्हणजे असं वेगळं काहीतरी आहे.
हम्म.
मग ते घड्याळ नॉर्मल घड्याळ नसावं, काहीतरी वेगळं असावं. मग वॉच कशा कशा असतात त्याचा शोध घ्यायला सुरुवात केली.
हम्म.
त्यात मला सापडलं की एट डे क्लॉक नावाचं एक घड्याळ आहे, किंवा ग्रँड फा फादर्स क्लॉक ज्याला म्हणतात.
हम्म.
म्हणजे युरोपमध्ये तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी ती घड्याळ बनायची.
हम्म.
आणि मग ते एक स- माझ्या लक्षात आलं की एक मुंबईला प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम, सध्याचं छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय तिथं आहे. मग नंतर लक्षात आलं की त्या त्याच्यामध्ये काहीतरी वेगळे आकडे येतात नॉर्मलपेक्षा. आणखी उत्सुकता जाणवली, म्हणलं हे पाहिजे आपल्याला स्टोरीमध्ये, याला घ्यायचं शंभर टक्के. मग त्याच्या अनुषंगानं कहाणीमध्ये काही बदल करण्यात आले. म्हणजे आहे ते वाच वाचत्या वेळेस तुम्हाला अ, लक्षात येतात गोष्टी.
बरोबर.
पण ते घड्याळ इंटरनेटवर पाहिलं, पण मला ते समाधान होत नव्हतं. मी नागपूरला होतो, डोक्यात एक आलं की नाही, हे पाहायचं आपल्याला. दुपारी दोन अडीचच्या सुमारास असं अ, झा- डोक्यात विचार आला. जेवण नेमकंच झालं होतं. म्हणजे तसा लिहिण्या म्हणजे त्या बाबतीत थोडा सनकीपणा होताच की डोक्यात काय आलं की चला मला हे घड्याळ पाहायचं, प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियमला आहे. मी नागपूरला, प्रिन्स ऑफ वेल्स म्युझियम मुंबईला. बॅग काढली, जे लिहायचं माझं सामान जे काय आहे वही नोट करून घ्यायच्या गोष्टी. मित्राला म्हणलं एक पैसे पाठव थोडेफार, जायचं फिरायला. मी डायरेक्ट बस स्टँडला गेलो नागपूरच्या. ते चार दिवसांचा पास असतो आता आ- असेल आता पण पास काढला, डायरेक्ट गाडीत बसलो. तिथून अ, चार वाजता तिथून बसलो. दुसऱ्या दिवशी स- पहाटे पुण्याला इथे इथून लगेच फ्रे म, पुण्याच्या बस स्टँडवर फ्रेश होऊन पुढची गाडी घेऊन ना मुंबईला.
हम्म.
मुंबईला दुपारी एक बा दोन तीनला पोहोचलो आणि दुपारी तीन ते अ, पाच वाजेपर्यंत दोन तास मी फक्त ते वॉच पाहत होतो त्या प्रिन्स ऑफ वेल्समध्ये जाऊन चहू चहू बाजूंनी नेमकं कसं दिसते, त्याच्यावरची नक्षी कशी आहे, ते जे डायल जे आहे ते नवीन आहे का जुनं आहे, त्याचे अक्षर, मग ते त्यात ते तामिळ आकडे आहेत त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी तेच तामिळ आकडे आपल्या नायकाच्या वॉचमध्ये घेतलेले आहेत.
ओके.
असं. आणि ते त्याला ते ते असे नाही दिसत, तुम्ही जर त्याला टॉर्च मारला तरच ते दिसतात.
हम्म.
असं ते गुंफलंय मस्तपैकी. ती वॉच पाहण्यासाठी मी दीड दिवस प्रवास करून गेलो होतो. दोन तास ती फक्त वॉच पाहिली, मला जे घ्यायचं त्यातून सगळं घेतलं आणि परत पुन्हा तोच प्रवास बसने तिसऱ्या दिवशी सकाळी नागपूरला परत.
हम्म.
पुस्तकामध्ये फक्त एक पाच ते सहा ओळींचा उल्लेख आहे, पण त्या पाच ते सहा ओळींसाठी एक तीन दिवसाचा असा प्रवास केला आणि त्यामुळे ते कुठेतरी असं छान पद्धतीने आलेलं आहे.
प्रवास आहे.
तुम्हाला ते आवडतं.
हे सर्व गोष्टी करण्यासाठी नक्कीच आपल्याला आपण मित्रांची मदत करतो. तुम्हाला असे कोणत्या मित्रांनी मदत केली, तुम्हाला त्यांचं नाव घ्यायला आवडेल?
आणि नक्की तसं पाहायला गेलं तर एक प्रॉपर यादीच निघेल, पण अ, सगळ्यात क्लोज म्हणजे जवळचे म्हटलं तर माझे रूम पार्टनर जे होते, मी एक अजित हांगे म्हणून माझा मित्र, जो माझा room partner M B B S, तो आता डी एम कार्डिओ करतोय.
<chuckles> हम्म.
तो मला नेहमी म्हणजे अगदी कोयाडे अभ्यास कर म्हणून मागं लागायचा तो. तो प्रचंड अभ्यास मुलगा, पुस्तकी किडा.
<chuckles>
तो आता म्हणजे हृदयरोगाचा तज्ज्ञ झालेला आहे.
ओके.
त्यालाही प्रचंड प्राऊड आहे. तो सगळ्याला सांगत असतो की हा माझा रूम पार्टनर आहे, आम्ही सहा वर्ष एका रूममध्ये राहिलो आणि हा आता त्याची वेब सिरीज पहा वगैरे.
<chuckles>
तो आहे एक डॉक्टर शिवराज कल्याणकर, तोही माझा एकदम खास मित्र. म्हणजे तो एकटाच असा होता की म्हणजे काय व्हायचं कॅम्पसमध्ये अक्षरशः लोकांनी म्हणजे असते ना गेलेली केस म्हणून प्रकार असते, ते लोक माझ्याकडे पाहायचे. ऑन कॅमेरा सांगतोय, कारण तेव्हा चार वर्ष लिखाण काम सगळं सोडून, म्हणजे नोकरी नाही, जॉब नाही, फक्त लिखाण करतोय, हे काही म्हणजे कुणालाच पटणारी गोष्ट नाही.
हं.
नाही मला जर डबल संधी मिळाली वापस जायची तर मी डबल नाही करणार त्या गोष्टी आता नाही, कारण कारण मला माहिती आहे तो त्रास काय होता, किती अडचणी होत्या.
हं. हं.
सो पण हा एकटा होता शिवराज कल्याणकर, जे नाव घेतलं, त्याचं म्हणणं होतं की तू लिही, तू बस, काय येतील अडचणी येतील, काय वाटेल, तू जेवढं तू जेवढ्या पेनमध्ये असशील, जेवढा तुला त्रास होईल तेवढं तू चांगलं लिहिशील, त्यामुळे काय हरकत नाही.
हं. बरोबर.
तो एक होता. डॉक्टर संकेत साबू म्हणून माझा मित्र आहे अकोल्याचा, तो त्या काळात त्याने मला आर्थिक मदत खूप केलेली, जिथे जिथे अडचण येईल तिथे तिथे तो उभा राहायचा.
हं.
आदित्य नावाचं कॅरेक्टर Pratipchandra म्हणजे आहे, तो आदित्य म्हणजे माझ्या शेवटच्या एका वर्षातला रूम पार्टनर.
बरोबर. ओके.
आणि त्याची पण एक छान कहाणी आहे की तो आहे मूळ याचा मध्य प्रदेशचा आणि तो माझा रूम पार्टनर होता.
हं.
त्याने मराठीतलं एकही पुस्तक वाचलेलं नव्हतं, त्याला मराठी येत नव्हती. पण तो माझा रूम पार्टनर, आम्ही डिस्कशन करायचो. प्रतिपश्चंद्राच्या प्रत्येक ओळीचं ना ओळीचं डिस्कशन आम्ही सोबत केलेलं आहे. डिस्कशनमध्ये अर्थात छत्रपती शिवाजी महाराज का कादंबरीचा जो आपल्या मुख्य नायक जे आहेत त्यांचा विषय यायचा. मग तो महाराजाबद्दल त्याला काहीच माहिती नव्हती बरं, म्हणजे तो फक्त नाव आहे.
हं, हं.
नंतर आमच्या डिस्कशनमध्ये ते नवनवीन यायचे, मी नवनवीन किस्से सांगायचो, महाराजांच्या ज्या काही लढाया, ज्या काही मोहिमा, त्या सगळ्या मी त्याला समजून सांगायचो, तोही ऐकून घ्यायचा. प्रचंड तो क्रिएटिव्ह एक काहीतरी नवीन कन्सेप्ट सांगणारा. पण त्याला महाराजांचा इतिहास आला, ज्याला आधी शून्य माहिती होती त्याला एक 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 गोष्ट समजायला लागली हळूहळू. आणि त्यानं श्रीमान योगी ही कादंबरी त्यानं हिंदीमध्ये विकत आणली आणि त्यांनी वाचली.
ओके.
तो म्हणे की आता मी मध्य प्रदेशमध्ये तिकडे आमच्या भागात मी किमान दहा लोकांना ही कहाणी सांगणार आहे. हा एक पॅरलली घडत गेली गोष्ट.
हं.
तोही माझ्या कहाणीचा एक फार मोठा साथीदार आहे. तसे भरपूर आहेत की ते नाव प्रत्येकाचे घेणं शक्य नाही.
बरोबर.
ते पुण्यामधील एक नितीन तांदळे सर म्हणून एक डॉक्टर होते, त्यांच्या रूमवर येऊन राहायचो मी. टायपिंगचे वगैरे काम सुरू होते ना, लेआउटचे वगैरे, सरांच्या रूमवर येऊन राहायचो. म्हणजे हक्काचं घर माझं. सर असतील नसतील, नवले मेडिकल कॉलेजला होते ते जॉबला, यायचं डायरेक्ट त्यांच्या रूमवर राहायचं, आपले काम करायचे, परत जायचे.
हं. हं.
अशा प्रवासात कादंबरीमध्ये एक वाक्य लिहिलंय पहा की जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करण्यासाठी शंभर टक्के म्हणजे मनातून करता आणि ती गोष्ट पूर्ण व्हावी म्हणून शंभर टक्के प्रयत्न करता, तेव्हा निसर्ग ती गोष्ट पूर्ण करणारी माणसं तुमच्यासमोर आणून उभा करतो.
ही गोष्ट सर मी खूप रिलेट करतो नाही का, माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा मी खूप रिलेट करतो ही गोष्ट.
हां, नक्की. निसर्ग तुम्हाला तुमच्यासमोर ती माणसं, फक्त तुमचे प्रयत्न शंभर टक्के पाहिजेत, मन प्रामाणिक पाहिजे, बरोबर ते काम घडून.
हं.
नाहीतर असंख्य लेखक आहेतच की येऊन गेलेले आहेतच.
हं.
काही जणांचं नाव पण मी कोणाला कमी म्हणत नाही, पण कुठेतरी चुकतात, कुठेतरी गोष्टी कमी पडतात.
या कादंबरीमध्ये ना सर, मी जेव्हा वाचत होतो ना, तेव्हा प्रेक्षकांशी, लोकांशी ना ह्या कादंबरीचा डायरेक्ट कनेक्ट होता.
हो.
मी वाचताना पुस्तक वाचत नव्हतो, शब्द वाचत नव्हतो. मला डायरेक्ट ते चित्र दिसत होतं नाही का. रवी, प्रियल, तो सीन, गाडीमध्ये निघाले, पाऊस दिसतोय, हे.
हां. तुम्ही जेव्हा पुस्तक वाचता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुम्ही सुद्धा त्या कहाणी तुम्ही जाताय, रवी, प्रियल, आदित्य आणि तुम्ही, तुम्ही चौघ आहेत त्या प्रवासामध्ये.
हं. हं. करेक्ट.
असं कधीच होत नाही ते तिघे आहेत किंवा कुठलाही तुम्ही हिरोचा प्रसंग घ्या, विलनचा प्रसंग घ्या किंवा कोणाचं, तुम्हाला असं वाटतं की मी तिथं आजूबाजूला कोणीतरी आहे, सगळं माझ्यासमोर घडतंय. कधी कधी वाटतंय थांबवलं पाहिजे असं, पण तुम्ही त्या फ्लोमध्ये वाहत जाता.
<chuckles> जातो.